काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास फाशी दिली. काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला असून त्यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा समावेश आहे. या घटनेच्या निषेधार्थ मुंब्रा अमृतनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी आंदोलकांनी दहशतवाद्यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या, तसेच दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास फाशी दिली. या प्रसंगी मर्जिया पठाण यांनी आज भारतातील कोणताच नागरिक सुरक्षित राहिलेला नाही, येथे मृत्यू स्वस्त झाले आहेत. आपण आज सुट्टीचा आनंद घेण्यासाठी पर्यटनास जाऊ शकत नाही, ही शोकांतिका असून त्यास सुरक्षा यंत्रणेतील फोलपणा कारणीभूत आहे. सर्वात दुर्दैवी म्हणजे दहशतवादी हल्ल्यात हिंदू मुस्लिम धर्मियांसह अन्य धर्मीय लोकही मारले गेले आहेत, तरीही गुन्हेगाराला शोधण्याऐवजी धर्म शोधला जात आहे. हे अतिशय वाईट आहे. हिंदू धर्म ज्याप्रमाणे झुंडशाहीला मान्यता देत नाही, त्याचप्रमाणे इस्लाम देखील कोणाचे प्राण घ्यायला परवानगी देत नाही आणि असे कृत्य करणाऱ्यास घरात घुसून मारले पाहिजे. आज या हल्ल्यानंतर ज्या पद्धतीने सत्ताधारी विधाने करीत आहेत त्याकडे पाहता सत्ताधाऱ्यांच्या देशभर दंगे भडकवायचे आहेत असेच चित्र दिसत आहे. त्याचा निषेध तर आम्ही करतोच, पण जे कोणी या हल्ल्याच्या मागे आहेत त्यांनाही फाशी दिली पाहिजे अशी मागणी केली.
मुर्दाबाद, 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 फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, मुर्दाबाद, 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 फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मैडम, मैडम, आप पीछे हो जाओ, पूरा पीछे हो जाओ. हाँ, ए बेटा, आप मारो ना, हाँ, मारो.
मीच मागे आला होता.
मागे, मागे ना.
मागे सरक ना.
ताई, पूर्ण मागे ना. ए बेटा, हात ऐसा हो जा.
हा.
पीठ आ रही है, पीठ.
पेट मत दिखा.
हो हो.
15-20 मिनिट लागतील, 15-20 मिनटं लागतील. हां, ठीक आहे.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो.
प्रकारची स्टोरीज आपल्याला ऐकायला भेटेल. एक विक्टिमची जे वाईफ होती, तिने तर असं पण सांगितलं की खूप काश्मीरची लोकल लोकांनी बिस्मिल्ला बिस्मिल्ला करून तिची जान बचवली. तर प्रकार प्रकारची स्टोरी आपल्याला ऐकायला भेटते, पण आता स्टोरी ऐकण्याची वेळ नाही आहे. आपल्याला टेररिस्ट लोकांना शोधून फाशी द्यावं लागेल.
भाजपच्या IT सर्व पोस्ट व्हायरल होते, धर्म पूछ के गोली मारे हे याद रखेंगे. काय वाटतं, त्यांना काय म्हणायचं, काय म्हणायचं?
भाजपचा जे IT sale आहे ना, it's very is भाजपचा IT sale खूप चांगलं काम करत आहे नेरेटिव्ह सेट करायला. जेव्हा या लोकांना स्वतःचे लूप होल्स इग्नोर करायचे आहे ना, तेव्हा ते लोक अशी नॅरेटिव्ह सेट करत आहे. कसं आहे की आपल्याला आपले लूप होल्स बघायचे आहे ना, की कशा एवढं स्मूथली अटॅक कसं झालं एवढं स्मूथली. आणि ह्या लोकांना जे टेररिस्ट आहे, मला तर फक्त तेवढंच सांगायचं आहे की तुम्ही ज्यांच्या हातात गन्स नव्हती, इनोसेंट लाईफला तुम्ही जाऊन गोली मारली. तुमच्या मनात हिंमत आहे ना, तर तुम्ही आमचे जे सोल्जर्स आहेत तिथे, इंडियन सोल्जर्स, त्यांच्या समोर जाऊन करा ना, त्यांच्या समोर जाऊन तुम्ही ऍक्टिंग करा ना, कसं तुम्हाला धूल चकवणार बघा.
तुमची काय मागणी असणार राष्ट्रवादी पक्षाकडनं आणि एकंदरीत?
आज प्रतिभा पुतळा तुम्ही फाशावर लटकवला आहे, जोडे मारले.
असेच प्रत्येक क्रिमिनलला फाशीवर गव्हर्नमेंटला घ्यावं आणि लवकरात लवकर लवकरात लवकर स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यावं लागेल.
तो हिंदी में जानना चाहेंगे, आज जो फांसी
देखिए, आज की तारीख में मुझे ऐसा लगता है इंसान की कीमत सबसे कम हो गई है. एक इंसान की कीमत इतनी सस्ती हो गई है कि वो जाकर के सही से वेकेशन भी नहीं मना सकता है. हम यही देखने में लग जा रहे हैं कि अगर कुछ क्राइम हो रहा है तो कौन से धर्म ने किया और किसके साथ किया. हमारा फर्स्ट ये नहीं होता है कि क्रिमिनल को पकड़े, उसको ढूंढे, उसको सज़ा दे और स्ट्रिक्ट एक्शंस ले और सिक्योरिटी टाइट करे. ये हम नहीं सोच रहे. हम ये सोच रहे हैं, पूरा इंटरनेट, पूरी न्यूज़ हमको इससे देखने को भरी पड़ी है कि कौन से धर्म ने क्राइम किया और किसके साथ किया. तो देखिए, कोई भी धर्म, हिंदुइज्म हमको मॉब लिंचिंग नहीं सिखाता है ना. पिछले 10 सालों से हम इंडिया में कितने मॉब लिंचिंग के केस देख चुके हैं, तो हिंदुइज्म हमको मॉब लिंचिंग नहीं सिखाता है. वैसे ही इस्लाम हमको किसी की जान लेना नहीं सिखाता है. जो भी लोग जान लेते हैं वो पागल साइकोपैथ मेंटालिटी के होते हैं और क्राइम का कोई रिलीजन नहीं होता है। ऐसे कोई भी हो, कोई भी धर्म के ऐसे क्रिमिनल्स हो, टेररिस्ट हो, इनको कड़ी से कड़ी सज़ा देनी चाहिए। इनके घर के अंदर घुस के इन लोगों को मारना चाहिए, इनको फांसी पे चढ़ाना चाहिए, ताकि एक एग्जाम्पल सेट हो कि इंसान की ज़िंदगी की कीमत इतनी सस्ती नहीं है। और गवर्नमेंट को इस पे जो लूप होल, जो गलती हो रही है सिक्योरिटी में, उस पर ध्यान देना चाहिए।
जाति नाम का किधर तो रंग चढ़ा गया है यहाँ पे, जाति जाति का नाम आ रहा है सामने, हिंदू है तो उनको इस तरह से गोलियां मारी जा रही है, ऐसा सामने आ रहा है।
देखिए, ये एक नैरेटिव सेट, मुझे यही शौक, मैं शौक में हूँ कि एक रूलिंग पार्टी अपने ऑफिशियल पेज से ऐसा इनसेंसिटिव स्टेटमेंट कैसे डाल सकती है जिससे देश के अंदर दंगे होने के चांसेस हो सकते हैं। इसी से आपको पता चल जाएगा कि आप एक बहुत बड़े प्लेटफॉर्म पे बैठे हैं, आपको कुछ भी बोलने से पहले सोचना चाहिए कि आपके एक्शन से क्या आपको क्या बॉम्बे में, थाने, महाराष्ट्र में भी रास्ते पे गोलियां मरवानी है एक दूसरे को ऐसी बातें करके। ऑलरेडी आप कश्मीर में you are lacking security in Kashmir, so what else do you want? आपको महाराष्ट्र में, थाने में भी, दूसरे देश के हिस्सों में भी आपको एक लोगों की जान को सेंसिटिविटी में डालना है क्या ऐसी बातें करके? ऐसे मौके पे तो आपको फैमिलीज को सपोर्ट करना चाहिए जिनकी जाने गई, और जल्द से जल्द उनके साथ जिन्होंने ये हरकत की है उसको सज़ा देनी चाहिए, rather than blaming it on each other. मुझे लगता है कि आपको जो कल्प्रेट है उनको ढूंढ के सज़ा दीजिए, कोई भी धर्म का हो उसको सज़ा मिलनी चाहिए। एक सेकंड, ये कोणाचं आहे? हा कोणाचं आहे? ये लगाए रहो.
वो थोड़ा ध्यान
मॅडम, काय सांगाल, पुन्हा एकदा आतंकी हल्ला झालेला आहे, त्यामुळे कुठेतरी आपलं केंद्र सरकार असेल फेल्युअर आहे का, काय सांगाल? सर्वीकडे निषेध आंदोलन सुरू आहे.
28 लोकांची मृत्यू झाली. आतंकवादी लोकांनी एवढी स्मूथली, कसं आहे की आता न्यूज मध्ये आपल्याला फक्त हेट बघायला भेटते की ह्या धर्माने असं केलं तसं केलं, पण माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की धर्म आणि टेररिझमच्या काहीच कनेक्शन नाही आहे. कारण की मागचे 10 वर्षापासून आपण किती मॉब लिंचिंगचे केस बघत आहे, तर हिंदुइझम आपल्याला मॉब लिंचिंग शिकवत नाहीये आणि इस्लाम आपल्याला कोणी बेकसूरची जान घ्यायला शिकवत नाहीये. तर धर्म आणि क्राईमच्या काही रिलिजन नाहीये. Criminal mindset is a psychopathic disorder. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की कुठे आपण चुकलो आपल्याला बघावं लागेल की एवढी स्मूथली टेररिस्ट येऊन कशा हमला करून परत गेलं, सेफली गेलं, आणि आता किती किती तास झालेले ते लोक सापडले गेले की नाही ते पण आपल्याला कळत नाही, माहित नाहीये. तर असे लोकांना घरात घुसून सबक शिकावं लागेल.
नामर्द आपण म्हणजे असं, it's very inhuman and this is not a manly act. No religion teaches you that. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्या लोकांचे जीव गेलाय त्यांना सहानुभूती आणि लवकरात लवकर टेररिस्टला पकडून एक एक्झाम्पल सेट करावं लागेल की परत आपल्या देशाला असे काहीच इन्सिडेंट फेस करायचे नाही.
जसा प्रश्न उत्तर देण्यासाठी
सुरुवातीला धर्म विचारला गेला, नंतर त्यांना कलमा पडायला लावला, याकडे कसं बघता तुम्ही?
हे सगळं आपल्याला कसं आहे की असे प्रकार प्रकारची स्टोरी आपल्याला बघायला भेटते, ऐकायला भेटते. कसं आहे की मला असं ऐकायला भेटलं की नाम विचारून गोली मारली, तर कसं एक हसन अली, सय्यद हसन अली म्हणून, सय्यद हसन अली शाह नावाचा पण एक मुला होता, त्यांची पण मृत्यू झाली आहे. तर नाव विचारून गोली मारली झाली तर त्यांना कसं गोली मारली ना, तो मुस्लिम होता. तर अशी प्रकार प्रकारची स्टोरीज आपल्याला ऐकायला भेटेल. एक विक्टिमची जे वाईफ होती तिने तर असं पण सांगितलं की खूप काश्मीरचे लोकल लोकांनी बिस्मिल्ला बिस्मिल्ला करून तिची जान बचवली. तर प्रकार प्रकारची स्टोरी आपल्याला ऐकायला भेटते, पण आता स्टोरी ऐकण्याची वेळ नाहीये. आपल्याला टेररिस्ट लोकांना शोधून फाशी द्यावं लागेल.
काय मागणी असणार आहे?
भाजपच्या IT सर्व पोस्ट व्हायरल होते, धर्म पूछ के गोली मारे हे याद रखेंगे, काय वाटतं त्यांना काय म्हणायचं, काय म्हणायचं?
भाजपचा जे IT sale आहे ना, it's very भाजपचा IT sale खूप चांगलं काम करत आहे नेरेटिव्ह सेट करायला.
narrative set कुठंतरी
जेव्हा ज्या लोकांना स्वतःचे लूप होल्स इग्नोर करायचे ना, तेव्हा ते लोक असे नॅरेटिव्ह सेट करत आहे. कसं आहे की आपल्याला आपले लूप होल्स बघायचे ना की कशा एवढं स्मूथली अटॅक कसं झालं एवढं स्मूथली. आणि ह्या लोकांना जे टेररिस्ट आहे, मला तर फक्त तेवढंच सांगायचं आहे की तुम्ही ज्यांच्या हातात गन्स नव्हती, इनोसंट लाईफला तुम्ही जाऊन गोली मारली, तुमच्या मनात हिंमत आहे ना, तर तुम्ही आमचे जे सोल्जर्स आहेत तिथे, इंडियन सोल्जर्स, त्यांच्या समोर जाऊन करा ना, त्यांच्या समोर जाऊन तुम्ही ऍक्टिंग करा ना, कसं तुम्हाला धूल चकवणार बघा.
तुमची काय मागणी असणार राष्ट्रवादी पक्षाकडनं?
आज प्रतिभा पुतळा तुम्ही फाशावर लटकवला आहे, जोडे मारले.
आणि एकंदरीत
असेच प्रत्येक क्रिमिनलला फाशीवर गव्हर्नमेंटला घ्यावं आणि लवकरात लवकर स्ट्रिक्ट ऍक्शन घ्यावं लागेल.
तो हिंदी में जानना चाहिए, आज जो फांसी दी गई है आपके मुंब्रा में आतंकी को, आपकी क्या मांग रहेगी राष्ट्रवादी पक्ष की तरफ से, शरद पवार से आगे जाके भारत?